आणि सादर करत आहेत मंडळाचे अध्यक्ष, मैत्री जगण्याचं पिंपळ पान. नमस्कार, मी विशाल भाले. तर आमचं एक गाणं आलेलं आहे Dosti Yaari बिग हिट, या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की पहा. खूप सुंदर गाणं झालेलं आहे. तर दोन ओळी मी म्हणतोय, माझ्या आवाजात जज करू नका. मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती
यारीच्या दुनियेची खान, मैत्री जगण्याचं पिंपळ पान,
दोस्ती यारीच्या दुनियेची खान. ते हसताना रडताना यारी. बस. आता पुढचं यूट्यूबला जाऊन बघा.
तुमची बॉन्डिंग दिसतेच आहे गाण्यामध्ये, आम्ही सुद्धा गाणं बघितलंय. पहिलं तर काय सांगाल, बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे?
हे जे आत्ता दिसतंय तसंच आहे, सेम.
तरी इथं थोडं कमी दिसतंय कारण कॅमेरा चालू आहे आता.
म्हणजे तुम्हाला माहिती असेल ना की बेस्ट फ्रेंड कसे राहतात, की लाथा मारतात, हे करतात, सगळं सगळं आमच्यामध्ये ते सगळं कुठून कुठून भरलेलं आहे आणि आम्ही तसेच बेस्ट फ्रेंड आहेत. आणि हे गाण्यामध्ये पण तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे आम्ही ह्या गाण्यात ॲक्ट नाही केला, ह्या गाण्यात आम्ही म्हणजे असं झालं की आम्ही इकडं तिकडं फिरता फिरता हे शूट केलं का असं, कारण आमची केमिस्ट्री ऑलरेडी होती.
रिअलिटी जगलोय.
त्यातनं फक्त रोहितनी आणि स्वप्नीलनी कॅमेरा लावले होते इकडून तिकडून आणि असं शूट झालं गाणं.
तर आता जसं सांगितलं त्याने की आमची बॉन्डिंग म्हणजे मी खरं सांगू नेक्स्ट लेवल आहे. म्हणजे तुम्ही पण नॉर्मली तसं नसताल तसं आम्ही अजून पण गपचूप क्राऊडमध्ये चहाच्या टपरीवर थांबलेलो असतो, चहा मारतो, एका टू व्हीलरवर ट्रिप्सी फिरतो, असा काही सीन नाही. लय एन्जॉय करतो, म्हणजे नेक्स्ट लेवल एन्जॉय करतो. कामामुळं आम्ही एकत्र कधीच येत नाही. आता जेव्हा एकत्र येईल तेव्हा मग जे नाही करत ते सगळं आम्ही हे करतो. एका गाडीत सहा सहा सात सात जणं पण बसून जातो फोर व्हीलरमध्ये उगाच, असे खूप मजा करतो आम्ही. आणि मित्रांमध्ये असल्यानंतर 4 ते 5 दिवस कसे गेले ते कळलं नाही. आणि जे गाणं बनलं आहे ते ॲक्च्युअलमध्ये रिअल समजून जा, प्रॉपर रिअलच आहे. खूप मजा केली कॉलेजची वगैरे. मी तर ॲक्च्युली मी कॉलेजमध्ये जास्त गेलेलो नाही आहे, त्यामुळं मी तर जास्त मजा केली आहे कॉलेजमध्ये. आणि नोबितानी सगळ्यात जास्त मजा केली, ते गाण्यामध्ये पण तुम्हाला दिसेल.
पण एका गाडीमध्ये सहा जण जाण्याचा असं काही विषय नाही. आज मैत्रीचं आमचं एक उदाहरण देतो. आम्ही काय पुण्यातले जे फ्रेंड्स आहेत, जिगर मराठी ह्या नावाने आम्हाला ओळखलं जातं, जिगर्स म्हणून. एवढं गर्वाने सांगतो, खूप ग्रुप्स आहेत, खूप फ्रेंड सर्कल आहेत, पण त्याच्यात तुम्ही कधी पण नोटीस करा, एखादा जण पुढं जात असेल तर तो एखादाच जातो आणि बाकीचे सगळे मग त्याच्यावर जळतात, पाय ओढतात. आणि ही एक गोष्ट गर्वाने सांगतो, आज आमच्या ग्रुपमध्ये असा एक पण जण नाही आहे ज्याच्याकडे स्वतःची गाडी नाही आहे स्वतःच्या पैशातली. म्हणजे एकमेकांना सपोर्ट करता करता आम्ही 4 वर्ष आजपर्यंत आहेत आणि हाच विश्वास आहे आम्हाला की आम्ही सोबत पण राहू.
40 नाही रे, 400 म्हण.
त्याची एक्सपायरी डेट जवळ आहे.
माझी एक्सपायरी. तर बॉन्डचं सांगायला गेलं तर ऑफ स्क्रीनला आमचा बॉन्ड एवढा वेगळा आहे की लोकांना असं बाहेरून दिसतं की बाबा हे खूप हायफाय लोक आहेत किंवा नाही का यांना ॲटिट्यूड असेल असं, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा कोण आमच्यामध्ये असं मिसळतं तर त्या माणसाला 100% कळून जातं की ही पूर्ण असे डाऊन टू अर्थ म्हणतात ना तशीवाली माणसं आहेत. आम्हाला काही घेणं देणं नसतं की लिटरली आम्ही कुठे जरी बसलो, आता मगाशी बघितलं असेल विशाल इथंच बसला होता, काही फरक पडत नाही आम्हाला. आम्ही पण सेटवर कॉलेजवर सगळं कॉलेजचा क्राऊड बसलं ना, आम्ही सगळे खाली असं तिथं बसलोय फरशीवर, तर आमच्यामध्ये असं काही नाही. बॉन्ड आमचा एवढा स्ट्रॉंग आहे की एक जण जर म्हणलं ना आपल्याला इकडं जायचं, भले ती जागा चुकीची असो, सगळे तिकडे जाणार, भले सगळे जाऊन पुढे खड्ड्यात पडतील पण सगळे तिकडे जाणार, असं वाला आमचा बॉन्ड आहे. सो त्या गाण्यामध्ये पण ते तुम्हाला दिसून येईल आणि खरंच खूप मजा आली गाणं करायला. सो या.
तर बॉन्डचं म्हणायला गेलं तर ॲक्च्युली मी तर फर्स्ट टाईम यांना भेटलेलो, म्हणजे भेटलेलो म्हणजे सॉन्गसाठी शूटसाठी मी फर्स्ट टाईम भेटलेलो, पण असं वाटलंच नाही की आमच्यामध्ये बॉन्ड नाही आहे.
मला सेकंड टाइम भेटला.
हां, म्हणजे असं वाटलंच नाही की बॉन्ड नाही आहे. आमचं दोनदा सॉन्ग झालं ॲक्च्युली. बॉन्डचा विषयच नाही आहे. बॉन्ड एकदम अनएक्सपेक्टेबल आहे आमच्याकडे, म्हणजे एवढं विचार पण नाही करू शकत कुणी, एवढं बॉन्ड आहे आमचं. आणि असा कोणता सीन झाला नाही आहे सॉन्गमध्ये जिथे आम्ही हसलो नाही आहे. सगळ्यात मेन गोष्ट, प्रत्येक सीनला एन्जॉय केलेलं आहे, प्रत्येक सीनला गडबड केलेली आहे, मस्त एन्जॉय करत करत सॉन्ग शूट केलेलं आहे. So thank you.
प्रेमावरती तर खूप गाणी बनतात, पण मैत्रीवरती गाणं येतोय आता तुमचं. तुम्हाला तुमच्या जुन्या आठवणी किंवा कॉलेज स्कूलमधल्या अशा लाईफ आठवलेत का, की तुमचा असा असा मित्र होता जो आज कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, की गाणं जेव्हा रिलीज होईल किंवा काय होईल तर त्याला पर्सनली कॉल करावा असं आत्ता काय सांगू शकता?
मला एक ना एक सगळ्यांना संदेश द्यायचा आहे, जे जुने मित्र आहेत आणि मला वाटतं हे सगळे रिलेट करतील, की कधी काय काय असतं, आपलं ज्यावेळेस नाव होतं ना त्यावेळेस मित्र स्वतःच आहे ना असं ॲझ्युम करतात की आता हा खूप मोठा झाला आहे, की ह्याला कॉल करायला नको, हा उचलेल नाही उचलेल, आणि ह्याच विचारांनी ते हळूहळू स्वतःच लांब होतात. तर माझं सगळ्यांना हेच मत आहे, म्हणजे सांगणं आहे की असं कधीच समजू नका की आम्ही बदललो आहे. आम्ही बदललेलो नाही, आम्ही हितच आहे, फक्त तुम्ही मागं गेलेत. म्हणजे आम्ही पुढं नाही आलो की तुम्ही मागं चार पावलं तुम्ही मागं गेलेत. तर बिंदास फोन करा. आज पण तुमचा विशाल फाले, आक्या जाधव, ऋषी, नोबिता आज पण तेच मित्र आहेत तुमचे. तुम्हाला वाटत असेल आज थोडेसे पुढे गेलेत म्हणून मोठे झालेत म्हणून विसरले, मित्र कधी मित्रांना विसरत नसतात.
मी बोललो वेळ बदलते पण मित्र कधीच बदलत नाही.
आणि याच्यात एक सांगावीशी गोष्ट अशी आहे की जसं कॉलेजचं सांगितलं की कोण मित्र आहे का तो आठवते का वगैरे. आता जस्ट रिसेंटली 19 तारखेला माझा एक खूप जवळचा मित्र, ज्याच्यासोबत मी 7 ते 8 वर्ष एका ताटात खाल्लं राहिलो, तो ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाला, अशोक सूर्यवंशी आप्पा.
शूटच्या आदल्या दिवशी.
शूटच्या आदल्या दिवशी. म्हणजे माझं मन पण नव्हतं की मी जावं आणि शूट करू. मी डिरेक्टरला फोन केला होता की मला नाही यायला जमणार, मी नाही करत आता, मला ते पॉसिबल होत नाही, कारण मला खूप जवळचा मित्र येतो, खूप म्हणजे खूपच भाऊच एक, जसं आहे जसं रोहित, ऋषी विशाल आहेत सेम तसा. आणि तो ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाला, मला खूप हे झालं, पण नंतर न जेव्हा मी नॉर्मल झालो त्यावेळेस म्हणलं नको करूया, म्हणलं मैत्रीचं गाणं एक आठवण राहील तसेच. आणि जर माझ्याकडून जर गाणं कुणाला डेडिकेट करायचं म्हणलं तर येस, कारण की आमच्या सोबत कंटिन्यू असायचा.
आम्ही म्हणजे हाच नाही, आम्ही पण करण, कारण आमचा पण मित्र होता तो.
सो मी आप्पाला गाणं डेडिकेट करेल आणि 100% जेव्हा जेव्हा मी हे गाणं, आता हे लाईफ टाईम गाणं यूट्यूब चॅनलवर ऑडिओ प्लॅटफॉर्मवर असेल, मी जेव्हा जेव्हा हे गाणं ऐकेल तेव्हा तेव्हा तो मला आठवण येतील आणि तो कायम माझ्या आठवण येते. त्यामुळं आणि मित्र हे कधी मित्र एक जगापलीकडचा विषय, त्याच्यावर किती बोललं तरी कमी, 2 तास इंटरव्ह्यू चालतील, पण मित्र विषय संपणार नाही.
ऋषी?
नाही, जसं यांनी आप्पाचं बोललं होतं, तो मी जेव्हा आकाशला पहिल्यांदा भेटलो तेव्हापासून तो सोबत होता. आणि त्या दिवशी म्हणजे एक असतं ना की त्यांनी जी मला एक रिस्पेक्ट दिली ती ती आजपर्यंत, आत्ताच रिसेंटली सासवडच्या ओपनिंग आम्ही भेटलो त्यावेळेस पण तीच रिस्पेक्ट त्या दिवशी पण होती. म्हणजे असतं ना, 4 वर्षात आपला बॉन्ड झाला की जिथं ए ऋषी दादा म्हणायचं जागा ए ऋषा होतं, ते तसं अजिबात नाही. प्रत्येक वेळेस तो माझ्यासाठी थांबला होता. आणि ज्या दिवशी मला हे सकाळी असं कळालं, हे असं असं झालंय, खोटं बोलत नाही, माझ्या पण डोळ्यात पाणी आलं. कारण तो माणूस होताच खूप भारी आणि म्हणजे नव्हती ती वेळच नव्हती त्याची ॲक्च्युअलमध्ये, खूप अनएक्सपेक्टेड होतं. मला 2-3 वेळेस असं झालं की त्याच्या आठवणीमध्ये जास्त नाही भेटलो, पण एक असतं ना तो बॉन्ड झालेला असतो. त्यामुळे मी पण असं काय म्हणतात गहीवरून आलो होतो. सो ते गाणं खरंच मी आकाशला पण आमचं बोलणं चालू होतं की आकाश तिकडं लातूरला वगैरे जाऊन मग डायरेक्ट सेटवर आलाय. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी झाल्या. हा प्रोजेक्ट ॲक्च्युअलमध्ये मैत्रीचा आहे, पण मग हे प्रोजेक्ट करण्यामागं एवढं मोठं काय काय झालंय हे म्हणजे लोकांना नाही माहिती. तर ते आज हे कळालं त्यांना. आणि हे गाणं खरंच माझे पण मित्र आहेत सर्वजण, पण राईट नाव मला वाटतं की मी आप्पाला डेडिकेट करेन गाणं. येस.
नक्कीच गाण्यामध्ये आम्हाला तर दिसतच आहे तुमची बॉन्डिंग तर स्ट्रॉंग झालेलीच आहे. पण असं काही आहे का की कोणाला सगळ्यात जास्त पटकन राग येतो किंवा रुसवा फुगवा जास्त असतो असं?
थांब, मी सर्वप्रथम आमच्यामध्ये विशाल फाले होता असा आधी होता. विशाल असा होता आधी की त्याच्यासमोर कोणच काही बोलू शकत नव्हतं. आणि काही जरी बोललं, मस्करीत जरी बोललं तर विशालचा राग डायरेक्ट असा भाऊ डेंजर असा, डायरेक्ट भांडणं तिथं, मग काही कोण पण असो त्या समोरचा, असा वाला होता. मग आता एवढ्या थोड्याशा रिसेंटमधल्या काळामध्ये तिने त्याच्या रागावर कंट्रोल केलंय, थोडं जरा शांत झालंय आता, त्यामुळे आता ती गोष्ट नाहीये. बाकी यांचं तर काय असा विषय नाहीये.
माझं तर काहीच नाही.
तुझं तर काहीच नाही, अजिबात नाही.
मला हे सांगावंसं वाटेल की ऋषी जसं बोलला की विशालला खूप राग यायचा, पण विशालचा राग असा आहे की त्याला जरी राग आला तरी तो रागात, राग म्हणजे कसं असतो, माणसाला एक राग येतो आणि तो त्या रागातच थांबतो नाही, तो त्यानंतर थोड्या वेळाने हळवा होतो, त्याला थोडंसं ते सहन होत नाही तो राग. आणि त्यानंतर ना तो एकदम सायलेंट होतो. मग तो येऊन विचारणार, "ए, का रे असं का रे, तसं का रे?" मग ते त्याला माझ्या दृष्टिकोनातून राग नाही म्हणणार, ते एक प्रकारचं वेगळं प्रेम, म्हणजे लय ज्वालामुखीसारखं फुटून बाहेर येतो फाडकन असं, आणि त्याने कधी कधी चटके पण वाजतात.
म्हणजे रागाचं सांगतो, रागामुळं म्हणजे 2 वर्षामध्ये मी रागामुळं खूप माणसं गमावली आणि रिसेंटली माझं 2023 हे खूप चांगलं गेलं ह्या माझ्या स्वतःच्यासाठी, की मला काही गोष्टी रिअलाईज झाल्या की राग तिथं आला पाहिजे आणि जिथं त्याची गरज आहे. आणि असं नाही की राग आलाच नाही पाहिजे, राग लय महत्त्वाचा असतो आपल्या आयुष्यामध्ये. जसं श्वास पण ऑक्सिजन जेवढा मॅटर करतो तेवढा राग पण मॅटर करतो. जिथं बोलायला पाहिजे तिथं बोललंच पाहिजे. पण मी आता त्या दिवशी आकाला एक गोष्ट, एक छोटासा किस्सा काढला होता. आक्याला रागात आक्याने थोडंसं पुढचे शब्द बोलला. मी त्याला काय म्हणलं, 2 शब्द मित्राला असे बोल जे त्याच्या जिव्हारी लागतील, पण असे नको बोलू की ते तो तुटून जाईन तुझ्यापासून. तर हेच आहे की ह्या एका वर्षात मी ह्या गोष्टीला कंट्रोल केला म्हणून माझी परत जुनी जी माणसं गेली होती ती परत हळूहळू येतात आहेत आणि ह्याचा आनंद आहे मला. तर त्याच्यामध्ये हसतात तेच येते. <laughs>
रागावरून आता विषय निघाला तर शूट करताना सगळ्यात जास्त कोणावरती रागवला होता विशाल?
ह्या शूटमध्ये तर कुणावरच नाही. आणि मी आता तुम्हाला सांगू का, मी आज 1.5 ते 2 वर्ष झाले, मी अजिबात मला स्वतःला आठवत नाही की मला स्वतःलाच राग आलाय. कारण मी आता काय करतो, डायरेक्ट कोणी काय करत असेल जाऊ दे, सोडून दे, खुश राहा.
शूटच एवढा एन्जॉयमध्ये झालाय ना की रागाचा विषयच नाही आहे शूटमध्ये, कुणाला राग वगैरे काही झालं नाही, एवढं एन्जॉय केलं आम्ही शूटला.
काहीच नाही, काहीच नाही. तिथे लिटरली असं पूर्ण इमोशनल सीन चालू आहे, एकदम सिरियसवाला, आणि इथं आमच्या चौघांच्या वेगळ्याच काहीतरी गप्पा चालू आहेत. तो डिरेक्टर म्हणतो अरे काय चाललंय इथं, इमोशनल सीन चालू आहे, तुम्ही हसताय मला का दाखला.
बरं, आपल्या मित्रांचे सगळे सिक्रेट्स आपल्याला माहिती असतात. आज जर पोलखोल करायची झाली एकमेकांची तर काय कराल?
नको.
काय माहिती का पोल नाही नाही हा हो आणि
माझी पोल खोलली तुम्ही रागाची, ते त्यांना माहीतच नव्हतं कधीच कोणाला मला राग येतो. माझी एक केली, आता मी करणार तुमच्या.
पण ती ऋषाने केली. मी काय म्हणतोय, माझ्याकडे पोल आहेत खोलायला खूप, पण माझ्या पण अशा पोल आहेत ज्या खुलल्यानंतर ना खूप त्रास होईल, त्यामुळे मी तरी या ठिकाणी बोलू इच्छित नाही. मी काय म्हणतात त्याला, माघार घेतोय, शरणागती डायरेक्ट. पण पोल खोलायला काही नाही, असं सगळं नॉर्मलचे काय पोल खोलणार मित्रांचे, सगळं माहिती असतं सगळ्यांना. ॲक्च्युअलमध्ये ना ऑडियन्सला पण ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती असतं. आमचा सीन असा आहे की आम्ही जेव्हा लोकांना भेटतो, आता कॉलेजचा एक सीन आहे की विशालचा आणि ऋषीचा सीन आतमध्ये चालू होता आणि मी तिकडे थांबलो होतो, नोबिताला माहिती आहे. मी थांबल्या थांबल्या कॉलेजचे जवळजवळ 25-30 मुलं होती जी भेटायला आली. आल्यानंतर ना अर्धा पाऊण तास मी त्यांच्यावर गप्पा मारतोय, आमच्या कॉलेजला असं झालं होतं, मग तुमच्या कॉलेजला कसं होतं का, मग ते एकत्र होऊन जातं. आमचं बॉन्डिंग एकदम, म्हणजे माझं तर कुणावर पण होतं, थोड्या वेळाने तुमच्यावर पण होईल डायरेक्ट, असं सीन आहे. त्यामुळे माझ्या पोल काय जास्त राहत नाहीत कुठं असं.
विशालला पोलखोल करायची आहे.
मी पॉझिटिव्हच नाही नाही मी पॉझिटिव्हच करन.
ऋषीच्या घर
पहिली सुरुवात नोबितापासून करन. नोबिता म्हणजे दिसायला छोटा दिसतो हे, आणि मी त्याला बोललो पण, म्हणलं आम्ही तुला कसं इमॅजिन केलं होतं की हा ॲक्च्युली आहे नगरचा आणि वयाने छोटा आहे, दिसायला छोटा आहे. म्हणलं की आम्ही तुला असंच हलक्यात घेतलं होतं की अरे हे कोण आहे नाही का, बारकं आहे असं तसं. पण ॲक्च्युलीमध्ये नोबिता आहे ना एवढा स्मार्ट मुलगा आहे, हुशार आहे. मग मला कळलं की आहे हीच त्याची पोल खोल आहे की दिसतो तसा नाही आहे हा, म्हणजे दिसायला हा बालिश वाटतो पण बालिश नाही आहे. हे ज्यांना मी बोलतोय इशारा समजत असन. आणि हा ऋषीचा असा विषय आहे की ऋषी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींना लगेच अटॅच होऊन जातो.
समजने वाले को इशारा काफी है.
म्हणजे एवढा अटॅच होऊन जातो की रिसेंटचा नाही विषय, पण लय छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे साधारण त्याचा शूज जरी असला तरी तो त्या शूजला पण खूप अटॅच होऊन जाऊ शकतो. आणि आक्या एकदम बाहेरून असा कॉमेडी जरी असेल तरी आतून एवढा इमोशनल माणूस आहे ना. मी आत्ता दोन लाईन जर इमोशनल बोललो की आक्या डाय डाय रडण येते डायरेक्ट. खतरनाक विषय त्याचा.
नाही, मेकअप उतरलाय.
बरं, आपण मैत्रीमध्ये एकमेकाला टोपण नाव देतो, असे तुम्ही एकमेकांना काही टोपण नाव दिलेत का?
Thank you. हो, आमचं नाव आहे ना, माझं नाव आहे विशाल, ह्याचं नाव आहे आकाश, त्याचं नाव आहे ऋषिकेश.
ऋषिकेश.
मी विसले आहे, हा आक्या आहे आणि तो ऋषी आहे, आणि एवढंच टोपण नाव आहे.
आणि याचं नाव आहे शुभम.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला माहितीच आहे मित्र मित्रांना आवाज कसे द्यायचा आहे. टुंग इकडे बीप मी स्वतः टाकलाय.
आणि याच्यात असं आहे की माझं नाव म्हणजे मी आधी इंस्टाग्रामचे आणि माझे खूप वेगवेगळे आकाश असं काय काय नाव होतं, पण मला आहे ना सगळे मित्र आक्या म्हणायचे. आणि आक्या कसं जवळच वाटतं, तर कुणी आवाज दिला असं वाटतं अरे आपलं लय खास मित्र. मम्मी पप्पा धरून जेवढे पण मित्र आहेत या जगात सगळेजण फक्त आक्याच म्हणतात. मी कोणाला म्हणत नाही.
त्याचे आई वडील पण त्याला आक्या म्हणतात.
आई वडील पण, माझी मम्मी पण आक्या म्हणते आणि पप्पा पण आक्याच म्हणतात. फक्त माझी होणारी बायको आणि आदित्यची मम्मी, आपला आदित्य असतो त्याची मम्मी मावशीच फक्त आकाश नावाने खूप चांगलं आहे. ते दोन माणसं सोडून मला कोणच हे म्हणत नाही.
म्हणजे हा असा माणूस आहे की मित्रांना असा आवाज दिला ना की ए आक्या बिक्या, राग येतो ना, ह्याला आकाश म्हणल्यावर राग येतो. त्याला वाटतं की काहीतरी त्याची चूक झाली का, आकाश आकाश बोल, ए
हो, मी ते नावच चेंज केलं, चूक झाली
काहीतरी खुपतंय, काहीतरी
आकाश इकडे ना,
काहीतरी
राहिलंय.
काय चुकलंय का माझं?
खूप.
नाही नाही नाही, मग आकाश का म्हणतोय, आक्या म्हण ना.
आणि ऋषीचं पण ठेवायचं होतं पण काही जमलंच नाही काय.
बरं झालं जमलं नाही.
तर आम्ही ठेवलंय खच्ची म्हणून थोडं.
बरं तिघांना बरं तिघांना टोपण नाव पडले. बरं, तिघांना टोपण नाव पडलेत, चौथा राहिलेला आहे आज त्याचा बारसं.
त्यांनी स्वतःला ठेवलंय, त्यांनी स्वतःचं बारसं
नोबिता त्यांनी सोबत होता ठेवलं.
ते
स्वतःच केलेलं आहे.
तो डोरेमॉन खूप बघायचा आणि त्याच्यात त्याला एनिवे डोर पाहिजे होतं की तो कुठं पण कधी पण जाऊ शकेल.
डोरेमॉन एक कार्टून लागतं ना.
नाही नाही, त्याला ती पाहिजे नव्हती.
नाही नाही,
ती पोरगी कोण आहे डोरेमॉन?
शिजुका.
शिजुका, त्याला शिजुका पाहिजे होती, मग त्यांनी नाव डायरेक्ट स्वतःच नोबिताच ठेवून घेतलं.
असं काही नाही आहे. ॲक्च्युली टिकटॉक चालू झालेलं तेव्हा मी जस्ट एक निकनेम म्हणून ठेवलेलं, पण तेच नाव एवढं मोठं होईल हे मला कधी वाटलं नव्हतं.
पापा की परी ज्यावेळेस ट्रेंड चालू होता ना त्यावेळेस त्यांनी स्वतःला
तेव्हा यांनी
हा, आणि
ठेवलं.
नोबिताचा ट्रेंड चालू केला.
एवढं नाव मोठं होईल कधी मला वाटलं नव्हतं. सो आता तेच नाव मी कॅरी करतोय आणि पुढे घेऊन जातोय.
खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि खूप सुपर डुपर हिट गाणं होणार आहे. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
सगळ्यांनी जाऊन भरभरून रील्स बनवा, मित्राला दाखवा, त्याला आणा मोबाईलमध्ये दाखवा, रील्स बनवा, भरपूर रील्स बनवा. आणि काय सांगू अजून मी,
हे गाण्याच्या
मित्रांसोबत शेअर करा, कारण गाण्याचे पूर्ण लिरिक्स जर तुम्ही ऐकले तर अख्ख्या आयुष्यामध्ये जेवढ्या गोष्टी होत्यात, सुखातल्या गोष्टी, दुःखातल्या गोष्टीत काय जेवढं असेल सगळे लिरिक्स आहेत त्या गाण्यामध्ये.
सगळ्या बसवल्या 6 मिनिटात.
तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला रिलेट होणार आहे. सो ज्याला जी गोष्ट रिलेट होती त्यांनी त्या मित्राला शेअर करा आणि गाण्यावर भरभरून प्रेम दाखवा. Thank you.
शेवटला एक संदेश आहे आमच्याकडनं की हे गाणं तुम्ही आज रिलीज झाल्याच्या नंतर पूर्ण पहा. या गाण्यामध्ये एक संदेश आहे की आजकालची मुलं मुलींच्या प्रेमात ब्रेकअप झाल्याच्या नंतर जे बिघडतात, त्याच्यानंतर आजची जनरेशन काय करते माहिती आहे का, भावाचा ब्रेकअप झाला पार्टीला बसू, म्हणजे मित्रच त्यांना हे करतात की पार्टी करू, आणि म्हणजे ड्रिंक ब्रिंक हे म्हणजे धक्क्याला मित्र लावतात आजची.
व्यसनाधीन.
ही जी फ्रेंडशिप दाखवली आहे ही थोडीशी जुनी दाखवली आहे, जी आम्ही शाळेत असताना, आम्ही कॉलेजमध्ये असतानाची फ्रेंडशिप आहे. तर ह्याच्यामध्ये काय, मित्र ज्या सिच्युएशनमध्ये आहेत तिथनं त्याला कसा बाहेर आणतात येत, ही जर्नी आहे गाण्यामध्ये आणि ती जर्नी तुम्ही खरंच पाहिली पाहिजे. बिग हिट या मराठी यूट्यूब चॅनलवरती आहे, तर जाऊन ते गाणं पहा. आणि स्टार मीडिया मराठीचं आम्हाला खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आम्हाला एवढा वेळ दिला. Thank you so much.